कष्टकरी माथाडी कामगारांना त्यावेळेच्या राज्य सरकारनं एकशे ऐंशी फुटाचं घर देऊन त्यांच्या तोंडाला पानं पुसली. मात्र प्रत्यक्षात गेल्या वीस वर्षापासून घणसोलीमध्ये सिम्प्लेक्स नावाची सोसायटी आहे आणि या सिम्प्लेक्समध्ये बत्तीसशेहून अधिक माथाडी कामगारांची घरं आहेत. मात्र ही घरं कोंबड्यांच्या खुराडा सारखी आहेत. प्रत्येक घरामधले स्लॅब पडायला लागलेत, लिकेजेस आहेत, मोठ्या प्रमाणात या घरांमध्ये समस्या आहेत आणि याच अ, घरांचा पुनर्वसन आता नव्याने गेल्या पाच वर्षापासून सुरू आहे. मात्र या पुनर्वसनामध्ये देखील राजकारण आलंय आणि याच राजकारणामुळेच या ग- गोरगरीब माथाडी कामगारांचे जी घरं आहेत ती घरं आज त्या घरात राहण्यासारखी परिस्थिती नाहीत, म्हणून या सगळ्या माथाडी कामगारांच्या गृहिणींनी थेट महापालिकेवर धडक दिली आहे आणि महा- ते आज महापालिका आयुक्तांना अ, त्यांनी सवाल अ, ब- केलेला आहे की आमचं रिडेव्हलपमेंट तुम्ही का थांबवलेलं आहे, आम्ही ज्या खुराड्यामध्ये राहतोय आम्हालाही आमचं मो- हक्काचं मोठं घर मिळायला पाहिजे, अशी भूमिका घेऊन या सगळ्या महिला आलेल्या आहेत. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. मला सांगा की तुम्ही अ, काय नक्की अ, तुमची भूमिका आहे?
सर, आमचं एकशे ऐंशी स्क्वेअर फुटाचं घर आहे आणि त्याच्यामध्ये राहण्यासाठी म्हणजे जर जॉईंट फॅमिली असेल तर त्याच्यात राहण्यासाठी अ, जागा ही अ- अपुरी पडते. आणि मेन मुलं लहान असल्यामुळे अ, आपलं ल- मुलं मोठी झाली की त्याच्यानंतर त्यांचे संसार वाढत आहेत, त्याच्यामुळे त्यांना राहायला जागा अपुरी पडते. आणि मेन आमचं एकदम खुराड्यासारखंच जीवन झालेलं आहे, कारण तिथेच अ, जेवा, तिथेच झोपा, तिथेच हे करा, एवढ्या एवढ्या रूममध्ये काय काय करणार आम्ही. आणि हा मेन फॉल्ट आहे त्या रूमचा. आणि अ, दुसरी गोष्ट म्हणजे लिकेजचा पण भरपूर काही प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे स्लॅब वगैरे पडतात, कधी जीवितहानी होते, कधी अंगावरून स्लॅब पडतात, तर माणूस काय काय करणार? जर आ- अचानक जर स्लॅब डोक्यामध्ये पडला तर डायरेक्ट आम्ही मरून जाऊ ना. मग ते
काय म्हणत तुम्ही पण आता आयुक्तांची भेट भेट घ्यायला आलेला आहात.
सर, ऍक्च्युली आम्हाला आम्ही इथे सिम्प्लेक्सवर राहायला आलो तेव्हा वीस वर्ष आधी राहायला आलो, तेव्हा आमची फॅमिली अगदी छोटी होती. आता आमची पोरं अभ्यासाला आली आणि त्याच्यामुळे थोडासा प्रॉब्लेम होतोय, कारण फॅमिली मोठी झाली. दुसरा प्रॉब्लेम असा आहे की लिकेजचे प्रॉब्लेम एवढे वाढलेत ना की स्लॅब पडतोय, कोणाच्या हाताला लागतोय, कोणाच्या अ, म, कपाळाला लागतंय. दुसरं असं आहे की कंडिशन बिल्डिंगची खरोखर खूप खराब झाली आहे सगळीकडनंच. तर आम्हाला असं वाटतं की रिडेव्हलप होऊन आम्हाला नवे घरं मिळावं, आमची पण इच्छा आहे अशी. आणि कारण कसं दुसरीकडे आम्ही जाऊ शकत नाही, कारण आमची एवढी कंडिशन म्हणजे एवढी परिस्थिती नाही आहे की आम्ही दुसरीकडे भाड्याने घरं घेऊन भाडं तिकडे भरू शकतो, असला आमच्या परिस्थिती नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही विनंती करतो की आम्हाला आमच्या हक्काची घरं द्यावं आणि रिडेव्हलपमेंटला लवकर हे करावं. याच्यात जर काही राजकारण असेल तर आमच्या एवढ्या सगळ्या महिला आल्यात, या सगळ्या महिला आता आंदोलनाला बसणार आहेत. एक तर स्लॅब पडून सर मरण्यापेक्षा किंवा घरं पडून मरण्यापेक्षा आम्ही ते आंदोलन करून मेलेले काय वाईट आहे मग.
नक्कीच. काय म्हणत तुमची भूमिका काय?
आंदोलन करण्यापेक्षा म्हणजे हजारो माणसं आपले लॉक लावून गेलेली आहेत आमच्या सिम्प्लेक्स मधली. रूमांची भाडी बांधणं त्यांना बाहेर परवडत नाहीयेत. घरात आम्ही लॉक लावून दुसरीकडे भाडं देण्यापेक्षा स्वतःच्या घरात राहू शकत नाहीत माणसं. मग न्याय मागणार नाही तर काय मागणार? आज इथे न्याय मागायला आलोय, उद्या आझाद मैदानावर जाऊन न्याय मागणार म्हणजे मागणार. महिलांना सगळ्यांना विचार, आपल्याला न्याय भेटला पाहिजे म्हणजे पाहिजे. महिलांनी सर्वांनी बोला, न्याय आपल्याला भेटला पाहिजे. तेवढ्यासाठी आम्ही आज इकडे महानगरपालिकेपर्यंत आलेलो आहे. उद्या आम्ही आझाद मैदानावर जाणार आहोत.
काय नक्की हा सगळा तुमची छोटी घरं आहेत आणि ती घरांचं रिडेव्हलपमेंट तुमचं देखील हक्काचं स्वप्न आहे, ते स्वप्न प- राजकारण्यांमुळे फक्त अं, थांबलं गेलं?
हो, फक्त राजकारणामुळेच आमचं स्वप्न थांबलेलं गेलेलं आहे. आमचे पुरुष वर्ग तीन वर्ष झाले याचा पाठलाग करतात, पण आता त्यांना आम्ही बाजूला बसून आम्ही सगळ्या महिला आता बाहेर पडणार आणि राजकारणाला गप्प बसवणार आणि आमच्या हक्काचे घर आम्ही मिळवून घेणार म्हणजे घेणार. कारण आम्हाला जो महिलांना होणारा घरात त्रास आहे ना, पावसामध्ये आम्हाला सुपलीने घेऊन बादल्या घेऊन पाणी काढावं लागतंय. संडासमध्ये संडास बाथरूम मध्ये गेला तरी लिकेज पाणी, छत्री घेऊन आम्हाला बाथरूमला जावं लागतं. एवढा त्रास आम्हाला होतोय सिम्प्लेक्स मध्ये. आणि वीस वर्ष झालं आम्ही आता आमची फॅमिली वाढली, नातवंड झाली, सुना आल्या, आम्ही कसं राहतो ना ते आम्हालाच माहिती आहे.
नक्कीच आता हा हा आझाद मैदानावरल्या आंदोलनाचा पवित्रा त्यांनी घेतलेला आहे की यांची एक विनंती पण आहे की राजकारण्यांनी यामध्ये आपलं राजकारण करू नये, आमची जी हक्काची घरं आहेत, आमचं जे स्वप्न आहे ते घराचं स्वप्न पूर्ण व्हावं, हीच मागणी घेऊन आज त्यांनी अं, महापालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांची भेट घेतली आहे. Vinay Mhatre, news eighteen Lokmat, Navi Mumbai.